जय शिवराय मित्रांनो, आज मी चाललो आहे सिंधुदुर्ग जिल्हा भटकंती प्रवासाला. यासाठी मी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवरून रात्रीची कोकण कन्या 11ची ट्रेन पकडून मी चाललो आहे कुडाळला. पण ट्रेन आधीच पनवेल व ठाणे इथून भरून आली होती. 6 ते 7 तास उभा राहून कुठे सकाळी रत्नागिरी आल्यावर मला जागा भेटली. 8 वाजता सकाळी कुडाळ स्टेशनला पोचून स्टेशनच्या बाहेरच मी रिक्षा पकडली कुडाळ डेपोसाठी. डेपोवर पोचल्यानंतर तिथून 9ची मालवण बस पकडली. मालवण बस दर अर्ध्या तासाला इथे असतात. कुडाळवरून मालवण डेपोला पोचल्यानंतर डेपोच्या बाहेरच मी नाश्ता केला थोडा. तिथूनच 2 किलोमीटर अंतरावर चलत मी मालवण बीचवरील सिंधुदुर्ग किल्ला पाहायला गेलो. चालता चालता श्री मुरलीधर श्री गणेशाचे दर्शन झाले. मालवण बीचवर पोचल्यानंतर 50 रुपये देऊन फ्रेश झालो व तिथून बोटीचे तिकीट काढण्यास काउंटरकडे वळालो. 100 रुपये तिकीट होते येण्या जाण्याचे व समुद्रातील पाण्याचा व निसर्गाचा आनंद घेत मी 20 मिनिटात किल्ल्याच्या किनाऱ्यावर येऊन पोचलो. किल्ला पाहण्यासाठी आपल्याला 1-2 तास वेळ दिला जातो व किल्ला हा 5 वाजता दुपारी बंद होतो. किल्ल्यावर पोचल्यानंतर प्रथम आपल्याला गौमुखी रचना असलेल्या बुरुजाचे दर्शन होते. आत आल्यावर आपल्याला मुख्य प्रवेशद्वार व त्याच्यासमोरच दक्षिणमुखी हनुमानाचे दर्शन होते. प्रवेशद्वारातून आत आल्यावर आजूबाजूला आपल्याला पहारेकऱ्यांच्या देवड्या, प्रवेशद्वाराच्या आत आल्यावर जिरीमिरी माता मंदिराचे दर्शन होते. तिथून उजव्या बाजूस वर आल्यावर बुरुजावर नगारखाना पाहायला मिळतो. तटबंदीवरून सरळ पुढे चालत आल्यावर महाराजांच्या हाताचे ठसे यांचे दर्शन होते व वरच महाराजांच्या पायाचेही ठस्यांचे दर्शन होते. तटबंदी पाहत पुढे आल्यावर अनेक बुरुज पाहायला मिळतात. किल्ल्यावर एकूण 42 बुरुज आपल्याला पाहायला मिळतात व त्या बुरुज चढण्यासाठी 42 दगडी जिनेही आपल्याला पाहायला मिळतात. ते पाहून मी पुन्हा जिरीमिरी मातेच्या मंदिरापाशी येऊन पोचलो व डाव्या बाजूस वळलो. किल्ल्यावर प्रवेश घेण्यासाठी 5 रुपये तिकीट द्यावे लागते. त्यावर आत प्रवेश केल्यावर श्री राजेश्वर मंदिराचे दर्शन होते. त्यामध्ये महाराजांची मूर्ती, तलवार, बाहेर तोफा पाहायला मिळतात. मंदिराच्या उजव्या बाजूस वास्तू संग्रहालय पाहायला मिळतो. 10 रुपये तिकीट देऊन आत आल्यावर आपल्याला शिवकालीन कुलपे, पगड्या, तलवारी, तोफगोळे, पूजेचे साहित्य या वस्तू पाहायला मिळतात. किल्ल्यावर महादेव मंदिर भुयार पाहायला मिळते. त्या मंदिरात विहीर, शिवलिंग याचे दर्शन होते. किल्ल्यावर 3 प्रकारच्या विहिरी पाहायला मिळतात. त्यामधील एक साखर विहीर, दुसरी विहीर म्हणजे दूध विहीर आणि तिसरी विहीर म्हणजे दहीभाव विहीर. हे पाहून मी निशाणकाठी बुरुजावर येऊन पोचलो. पाहू शकता बुरुजावरून किल्ल्याचे हे सुंदर दृश्य.
त्यानंतर मी भवानी मातेचे दर्शन घेतले व तिथून मी तटबंदीवरून चालत चालत एका लाकडी बुरुजाखाली मला राणीची विळा पाहायला मिळाली व त्याच्यासमोर चुना मळण्याचा घाणाही पाहायला मिळाला. अजून एक किल्ल्यावर आणि एक गोष्ट ही किल्ल्यावर दाखवण्यासारखी आहे, म्हणजे किल्ल्यावर 40 शिवकालीन शौचकूप आहे. त्यातील एक शिवकालीन शौचकूप तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. किल्ल्याचा 2 तास भटकंती प्रवास झाल्यानंतर मी पुन्हा बोटीत येऊन बसलो व किनाऱ्यावर येऊन पोचलो. किनाऱ्याजवळील बंधू हाऊस इथे 120 रुपयाची शाकाहारी थाळी जेवलो. जेवण जेवून झाल्यानंतर मी सिंधुदुर्ग किल्ल्याजवळील 1 किलोमीटर अंतरावर असलेला संरक्षक किल्ला म्हणून ओळखला जाणारा क्रमांक 1चा राजकोट किल्ला मी पाहायला चाललो आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नौसेना दिनाच्या निमित्त या किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे अनावरण झाले. किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून आत आल्यावर श्री महापुरुषाच्या मंदिराचे दर्शन होते. त्यामध्ये शिवलिंग व मंदिराच्या समोर 43 फुटी आपल्या महाराजांच्या मूर्तीचे दर्शन होते. मूर्तीच्या खाली अनेक प्रकारची माहितीही पाहायला मिळते, जसे समुद्र किनाऱ्यावरील किल्ल्यांची माहिती, दुसरीकडे बोटींची माहिती व मागे राजमुद्रा पाहायला मिळते. त्यानंतर मी महाराजांना मानाचा मुजरा देऊन मी चाललो मोरयाचा धोंडा पाहायला. सिंधुदुर्ग किल्ल्यापासून हा 3 किलोमीटर अंतरावर आहे आणि किनाऱ्याजवळच आहे. तुम्ही 60 रुपये देऊन रिक्षा करून येऊ शकता. मी चालत चाललो आहे. मोरयाचा धोंड्याचा इतिहास म्हणजे आपल्या महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ला बांधण्यासाठी प्रथम इथूनच सुरुवात केली, कारण या धोंड्यावर पाहू शकता शिवलिंग, श्री गणेश, सूर्य, नदी, पादुका यांचे प्रथम पूजन करून सागरदेवाला नारळ अर्पण केल्यानंतर महाराजांनी कोरटे बेटावर जाऊन मानाचा पहिला दगड बसवला. त्यानंतर सिंधुदुर्ग किल्ला बांधण्यास सुरुवात केली. कधी तुम्ही सिंधुदुर्ग किल्ला पाहायला आला तर मोरयाचा धोंडा पाहायला विसरू नका. धोंडा पाहून झाल्यानंतर मी त्याचे दर्शन घेतले व त्यानंतर मी चाललो आता सिंधुदुर्ग किल्ल्याचा दुसरा संरक्षक किल्ला मानला जाणारा पद्मगड पाहायला. सिंधुदुर्ग किल्ल्यापासून हा 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. हा किल्ला तुम्ही पाण्याची ओहोटी कमी असतानाच पाहू शकता. आता पाण्याची ओहोटी कमी आहे. मी चाललो आहे. चला तर पाहू किल्ल्यातील आतील बाजू. प्रवेशद्वारातून आत आल्यावर प्रथम आपल्याला महापुरुषाच्या मंदिराचे दर्शन होते. त्यामध्ये शिवलिंग आहे. त्याचे दर्शन घेऊन मी किल्ल्याच्या आजूबाजूची जागा पाहिली, पण इथे मला वाड्याचे अवशेष व जीर्ण अवस्थेतील तटबंदी पाहायला मिळाली.
किल्ल्याचा भटकंती प्रवास झाल्यानंतर मी किल्ल्याच्या बाहेर आलो व मला एका दगडावर एक कोरीव अशी खोली पाहायला मिळाली, पण मला हे काय समजले नाही काय आहे हे. पाहून मी पुन्हा वस्तीसाठी देवगड या ठिकाणी जाणार आहे. यासाठी मी मालवण डेपोकडे आलो व 5ची देवगड बस पकडली. रात्री 8 वाजता देवगड बस स्टॉपला येऊन पोचल्यावर मी आजूबाजू चौकशी केली वस्तीच्या रूमसाठी. 1.5 किलोमीटर अंतरावर मला एक स्वस्तात मस्त अशी 500 रुपयेमध्ये 7 ते 11 या टाईमसाठी एक रूम भेटली. पाहू शकता की ती रूम छान आहे. इथे फ्रेश होऊन रूमच्या समोरच 400 मीटर अंतरावर जानकी हॉटेल मला पाहायला मिळाले. तिथे 60 रुपयाची शाकाहारी थाळी खाल्ली व रात्री विश्रांती केली. पाहूया पुढील दिवसाचा प्रवास. शुभरात्री. जय शिवराय मित्रांनो. सकाळी 6 वाजता लवकर उठून मॅपच्या सहाय्याने मी प्रथम देवगड बीच पाहायला गेलो. 1 किलोमीटर अंतरावर होता, कारण देवगड किल्ला हा 7 वाजता खुला होणार होता, म्हणून मी आधी देवगड बीचला गेलो. बीचवर पोचल्यानंतर थोडी विश्रांती घेऊन थोडी मजा मस्ती करून मी बीचवरील पवनचक्की व तेथील गार्डन पाहण्यासाठी गेलो. वर जाण्यासाठी आपल्याला तिथे पायऱ्या दिलेल्या आहेत. पायऱ्या चढून वर आल्यावर प्रथम मी पवनचक्की पाहिल्या. खूप भारी वाटलं. एवढ्या मोठ्या पवनचक्क्या मी कधी पाहिल्या नव्हत्या. पाहू शकता एवढ्या मोठ्या पवनचक्क्या आहेत व त्याच्या बाजूलाच एक सुंदर असे गार्डन आहे. चला तर पाहू हे गार्डन निसर्गरम्य. गार्डनमध्ये महादेवाची भली मोठी सुंदर अशी मूर्ती आहे. 7 वाजल्यानंतर बीचच्या छोट्याशा वाटेने वर येऊन मी देवगड किल्ल्यावर चाललो. ही आहे ती वाट. 2 किलोमीटर अंतरावर इथून किल्ला आहे. देवगड किल्ल्यावर पोहोचल्यानंतर किल्ल्याचा गोल घुमटाकार बुरुज पाहायला मिळतो. त्यातून आत आल्यावर महादरवाजा पाहायला मिळतो व डाव्या साईडला मारुतीचे दर्शन होते. उजव्या साईडला श्री गणेश मंदिर पाहायला मिळते. आत आल्यावर श्री गणेशाची सुंदर मूर्ती पाहायला मिळते. श्री गणेशाचे दर्शन घेऊन विश्रांती करून मंदिराला लागूनच चाळ पाहायला मिळते व मंदिराच्या डाव्या साईडला सदर व मंदिराच्या तटबंदीवरनं 2 बुरुज पाहायला मिळतात. तटबंदीच्या खाली आपल्याला वाड्याचे अवशेष, पाण्याचं टाकं पाहायला मिळते.
हे पाहून मी दीपस्तंभाकडे वळलो. याची प्रवेश फी आहे 20 रुपये. याला आपण लाईट हाऊसही असे म्हणतो. चला तर पाहू दीपस्तंभ. वर आल्यावर खूप अशा मशिनरी पाहायला मिळाल्या मला. किल्ल्याचा भटकंती प्रवास झाल्यानंतर किल्ल्याचा निरोप घेऊन मी चाललो वस्तीच्या रूमकडे. वस्तीच्या रूमवर पोहोचून फ्रेश होऊन मी रूम बाहेर पडलो व जाताना पुन्हा जानकी हॉटेलमध्ये 60 रुपयाची शाकाहारी थाळी जेवलो व देवगड बस स्टॉपवरून 10:40ची विजयदुर्ग बस पकडली किल्ल्याला जाण्यासाठी. पुढील व्हिडिओत पाहू. जय शिवराय मित्रांनो, देवगड किल्ल्याचा भटकंती प्रवास झाल्यानंतर देवगड बस डेपोवरून 10:40ची विजयदुर्ग बस पकडली व त्या बसने मला 1 तासानंतर किल्ल्याजवळ आणून सोडले. चला तर करू विजयदुर्ग किल्ल्याचा भटकंती प्रवास. किल्ल्याच्या प्रवेश दरवाजातून आत आल्यावर आपला तिरंगा दिसतो. त्याला वंदन करून डाव्या बाजूस वळल्यावर श्री हनुमंता मंदिराचे दर्शन होते. दर्शन घेऊन मी पुन्हा प्रवेश दरवाजाच्या उजव्या बाजूस वळलो. जीबीच्या दरवाजातून आत आल्यावर आपल्याला गाईड पाहिजे असेल तर इथे मिळू शकतात. आत आल्यावर तटबंदीवरील तोफगोळ्यांचीही निशाणे पाहून हे गोळे झेलणाऱ्या या भक्कम तटबंदी यावरून आपण अंदाज मानू शकता शिवकालीन बांधणी त्यावेळी कशी असावी. पुढे आल्यावर तुम्ही पाहू शकता किल्ल्याचे साचलेले पाणी या छोट्याशा वाटेवरून खाडीत टाकण्याची सोयही केलेली आहे. पुढे गेल्यानंतर किल्ल्याच्या गौमुखी बुरुजातून आत महादरवाजा पाहायला मिळतो. त्याच्या आत डाव्या जी उजव्या बाजूला देवड्या पाहायला मिळतात आणि समोरच तोफा पाहायला मिळतात. तोफ्याच्या डाव्या साईडला खलबतखाना पाहायला मिळतो व समोरच ध्वजस्तंभ पाहायला मिळतो. ध्वजस्तंभावरून तिहेरी तटबंदी पाहू शकता व खाली आपल्याला छोटेसे शिवलिंग पाहायला मिळते. तोफांच्या समोरच आपल्याला कान्होजी आंग्रे यांचे देवस्थान पाहायला मिळते. महादरवाजाच्या उजव्या बाजूस वळल्यानंतर दरवाजाच्या भिंतीवर एक छोटेसे छिद्र पाहायला मिळते. छिद्र म्हणजेच महादरवाजा बंद करण्यासाठी ओंडका टाकण्यात याचा वापर होत होता. पुढे गेल्यावर दारूकोठार व त्याच्या पुढे एक भुयार पाहायला मिळते. भुयार मार्गातून आत आल्यावर खूप लढा तोफबारा या नावाचा बुरुज पाहायला मिळतो व तिथून बाहेर पुढे चालत आल्यावर पुन्हा एक भुयार पाहायला मिळते. त्याच्या बाजूलाच धान्य कोठार व या भुयाराचा मार्ग धान्य आणण्यासाठी केला जात होता. दारूकोठारच्या समोरच आपल्याला सदर पाहायला मिळते. तटबंदीवर चालत चालत मला अनेक नावाचे बुरुज पाहायला मिळाले. किल्ल्यावर एकूण 27 बुरुज पाहायला मिळतात व काही काही बुरुजाच्या बाजूलाच शिवकालीन शौचालयही पाहायला मिळतात. पुढे गेल्यावर चुना मळण्याचा घाणा, विहिरी पाहायला मिळतात. किल्ल्यावर एकूण 6 प्रकारच्या विहिरी आहेत. तसेच तटबंदीवरनं पुढे चालत चालत राणीचा महाल पाहायला मिळतो. महालाच्या आजूबाजूला माडी पाहायला मिळतात.
तिथून खाली उतरल्यावर तुळशी वृंदावन पाहायला मिळते. त्याच्यासमोर पाण्याचं टाकं व मागे आपल्याला चोर दरवाजा पाहायला मिळतो. चोर दरवाजातून आत आल्यावर या चोर दरवाजाची वाट घोडे चालणाऱ्या वाटेवर येऊन बाहेर पडते. चोर दरवाजासमोर आपल्याला घोड्याचा पांग पाहायला मिळतो. हे पाहून मी थोडी विश्रांती करून पुन्हा विजयदुर्ग बस डेपोपाशी आलो व तिथून विजयदुर्ग बीच पाहायला गेलो. तिथे थोडी मजामस्ती विश्रांती करून मी परतीसाठी बस डेपोपाशी आलो. तिथे मला दोन मार्ग सापडले. त्यातील एक मार्ग म्हणजे मुंबईला जाण्यासाठी आपल्याला डायरेक्ट गाडी होती 4 वाजता, पण त्याचे तिकीट 750 रुपये होते. जास्त असल्यामुळे मी दुसरा मार्ग निवडला. डेपोवरून वैभववाडी बस पकडली व वैभववाडी रेल्वे स्टेशनपाशी येऊन उतरलो. वैभववाडीवरून मला दोन रेल्वे मुंबईला जाणाऱ्या भेटल्या, 9:30ची तुतारी व 10ची कोकणकन्या. मी तुतारी रेल्वे पकडली व सकाळी 7 वाजता दादरला येऊन पोचलो. पुढील व्हिडिओत पाहू नवीन एक प्रवास. जय शिवराय.